नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग 7वा बघणार आहोत. मिहीरचं प्रियाच्या वडिलांशी बोलणं झालं होतं म्हणून तो फोन तिच्याकडे देतो. घ्या मॅडम तुमचा फोन. यांना इतकं छान बोलता येतं, माझ्याशी तर कसे बोलतात. प्रिया मनातल्या मनात विचार करत होती. बोलणं झाल्यामुळे प्रिया किचनमधून बाहेर जात होती. तेवढ्यात मिहीर तिला आवाज देतो. मिहीरच्या आवाजाने ती जागीच थांबली. गरकऱ्यान मागे वळून बघितले. आता काय बोलणार ह्या विचारानेच ती भीतीने त्याच्याकडे बघू लागली. मिहीर दोन पावलं पुढे आला तसं ती मागे सरकली. कळतं की नाही ग तुला? तू काय सांगितलीस माझ्याबद्दल काकांना? मला वेळ नाही म्हणून? मी केव्हा खायचं, मी केव्हा ऑफिसला जायचं हे सगळं तू ठरवणार का? मिहीर मोठ्या आवाजाने प्रियाला बोलला. प्रिया भीतीने नुसतीच मान खाली घालून उभी राहिली. मिहीर एक हात भिंतीला लावून उभे राहिल्यामुळे तिला बाहेरही जाता येत नव्हतं. कुणीतरी किचनमध्ये येण्याचे पाय वाजले तसे मिहीरनं फोनमध्ये डोकं घातलं. आता किचनमध्ये कोणीसुद्धा नव्हतं. मिहीर तिला विचारतो, तुला बोलतोय मी, काहीतरी बोल. तेव्हा प्रिया मान खाली घालून उभी होती. धीर एकवटून प्रिया बोलते की ते तसं नाही, तुम्ही ऑफिसला जाणार होता ना, तुम्हाला उशीर होईल म्हणून मी असं बोलले. मला तू येऊन विचारलेस का एकदा तरी तुम्हाला वेळ आहे का म्हणून? मिहीर तिच्याकडे रागाने बघून बोलला. तेव्हा तिने नकारार्थी मान डोलावली. मला नाही आवडत माझे डिसिजन कोणी घेतलेले, नाही ठरवायचं परस्पर माझ्यासाठी. I hope तुला समजलं असेल. मिहीर तिच्या एवढ्या जवळ असल्याने ती थरथर कापायला लागली होती. तिला काय बोलावे हे कळतच नव्हतं. मिहीरचं बोलणं ऐकून प्रियाच्या डोळ्यातून आपोआपच अश्रू गळायला लागले. रडू नकोस, डोळ्यातलं काजळ पसरेल तुझ्या चेहऱ्यावर, असं म्हणून मिहीर तिथून निघून गेला. हे देवा, काय माणूस आहे हा. पहिला रडवतो आणि नंतर बोलतो की रडू नको म्हणून. सोप्या भाषेत सांगायचं ना, रडू नको म्हणून. माझ्या काजळाची काळजी करतात, माझी नाही, असं म्हणत काही वेळ प्रियाला कळलंच नाही की मिहीर काय म्हणतोय.
जेव्हा कळलं तेव्हा हसत बाहेर आले. मिहीरच्या घरच्यांचं आणि प्रियाचं खूप छान जुळलं होतं. त्यांनी खूप प्रेमाने तिला वागणूक दिली होती. प्रियाच्या डोक्यातून मिहीरचे विचार जातच नव्हते. प्रिया स्वतःशीच बडबडू लागते, मी मिहीरचा इतका का विचार करू लागले? किती खडूसासारखं वागतात माझ्याशी आणि रडवलं पण मला. ती विचार करता करताच बाहेर आली. तेवढ्या दारातून मिहीरला आत येताना तिने पाहिलं. दोघं अगदी समोरासमोर आले होते. दोघांच्या मध्ये थोडंसं अंतर बाकी होतं. मिहीरला बघून प्रिया जागीच थांबली. मिहीरसुद्धा प्रियाला बघून थांबला. सारखीच कशी मांजरीने सारखी आडवी येते. मी जिथे जातो तिथे ती असतेच पहिला आणि मग आदळते. मिहीर मनातल्या मनात विचार करत होता, नेहमीच कसे भूतासारखे पुढ्यात येऊन उभे राहतात. बरं झालं जागीच थांबले, नाहीतर धडकले असते त्यांना आणि पुन्हा काय काय ऐकावं लागलं असतं देवालाच ठाऊक. मनातल्या मनात म्हणत प्रिया बाहेरच जात होती तेव्हा मिहीरचा आवाज कानावर पडताच थांबली. आत्ता पुन्हा धडकली असतीस ना, मिहीर तिला हसतच म्हणाला. त्याच्या या बोलण्याने प्रिया संतापाने त्याला म्हणाली की मला काही हौस नाही आली येऊन तुम्हाला धडकायला. प्रियाच्या बोलण्यातून प्रियाचा राग स्पष्ट दिसत होता. तिचा राग बघून मिहीर हसतच बोलला, दिसतं तर तसं नाही. सर्किट आहे का हा माणूस? कधी छान वागतो तर कधी ठोंबणे मारतो तर कधी रागाने बोलतो. किती इगो आहे याला, स्वतःच खोड्या काढायला येतो. प्रिया मनातल्या मनात विचार करत होती. तोंडाला न लागलेलं बरं म्हणत नाक मोरडत प्रिया तिथून जात होती. तेवढ्यात मिहीर तिला आवाज देतो आणि बोलतो की खरं बोललो म्हणून राग आला का? आत्ता का वाचा बंद झाली का तुझी? प्रियाची तळपायची आग मस्तकात गेली होती. रागाने चेहरा लाल बुंद झाला होता. रागा रागाने प्रिया मिहीरला बोलते, मी मुद्दामून करते का? ओके, दिसायला तर हिरोसारखा आहेस पण वागतोस तर विलनसारखं. असं म्हणत प्रिया जाताना रागाने त्याला पुन्हा एकदा धक्का देऊन पुढे जाते. प्रियाचे हे वागणं त्याच्यासाठी खूप अनपेक्षित होतं. प्रियाने मुद्दाम धक्का दिलेला बघून मिहीरला खूपच राग येतो. मिहीर रागाने तिला नॉनसेन्स म्हणत तिला थांब बोलतो. तू आता मुद्दाम धक्का दिलास ना, मुद्दाम करतेस तू.
त्याचं त्याला समजत नव्हतं की काय होतंय. कधी तो तिच्याशी प्रेमाने वागायचा तर कधी खडूस. प्रिया मागे वळून बघते. पहिल्यांदा तिला खूप हसू येत होतं, पण मिहीरच्या मोठ्या आवाजाने आणि त्याच्या चेहऱ्यावर खूप राग बघून ती स्वतःचा हसू कंट्रोल करते आणि त्याच्या अशा विचित्र वागण्याचा तिला खूप संताप येतो. प्रिया त्याला इग्नोर करत नजरेला नजर भिडवत गाणं गुणगुणत तिथून निघून जाते. मिहीरला आत्तापर्यंत कोणीच इग्नोर केलेलं नव्हतं. कुठल्याच मुलगीची अशी हिंमत झाली नव्हती. मिहीरला पुढे काय बोलायचं हे सुचलंच नाही. बाहेर जाणाऱ्या प्रियाकडे तो बघतच राहिला. जे काही झालं त्याच्यावर मिहीरचा विश्वासच बसत नव्हता. तो नुसता आज तिच्याकडे बघत राहिला होता. ही प्रियाच आहे ना नक्की? लाजणारी, हसणारी, भित्री वाटणारी आणि रडणारी ही नक्की प्रियाच आहे ना? की आत्ता माझ्यावर रागावलेली आणि मला धक्का मारून जाणारी ही खरी प्रिया आहे? नाजूक प्रियाचं तो वेगळंच रूप पाहत होता. चक्क गोड नाजूक दिसणाऱ्या प्रियाने आज मिहीरबरोबर पंगा घेतला होता. पण तुम्हाला काय वाटतं, मिहीर गप्प बसेल? मिहीरचं लक्ष प्रियाच्या पायातलं पैंजण पडलं होतं त्याच्याकडे जातं. मिहीर ते पैंजण पटकन उचलतो आणि आपल्या खिशात टाकतो. आता कशी सॉरी म्हणत नाही हेच बघतो, असं म्हणत मिहीर ऑफिसला हसत हसत जातो. प्रिया आपल्या रूममध्ये जाऊन बेडवर पाय लांब सोडून बसते. तेव्हा तिच्या ही गोष्ट लक्षात येते की आपल्या पायात पैंजणच नाही. खरं तर ती पैंजण प्रियाच्या आईची होती, ती ही शेवटची आठवण म्हणून. प्रिया ती पैंजण संपूर्ण घरभर शोधू लागते. काकू, आई, बाबा, सौमित्र यांना समजताच सगळेजण पैंजण शोधतात, पण पैंजण काही मिळत नाही. त्यामुळे प्रिया खूप दुखवली जाते. पहिलाच मिहीरमुळे ती खूप संतापली होती. मिहीरचे आई बाबा मिळून तिची खूप समजूत काढतात, तेव्हा ती कुठे शांत होते. बराच वेळ प्रिया गप्पच बसते. त्यानंतर नॉर्मल होते. मिहीरचा तर तिला खूप राग आला होता. मिहीरच्या विक्षिप्त वागण्याने तिला खूप चिडली. मिहीरच्या विक्षिप्त वागण्याने ती खूप चिडली होती. एरवी स्वतःहून खोडी काढणं तिच्या स्वभावातच नव्हतं. काय प्रॉब्लेम आहे यांना माझा काय माहिती? मी असं वागायला नको होतं का? एकतर आईची पैंजण सापडत नाही आहे.
प्रियाच्या डोक्यात अशी अनेक विचारचक्र चालत होती. मी काहीसुद्धा बोलत नाही याचा अर्थ ते काहीही बोलतील का? मी मुद्दाम नव्हता त्यांना धक्का मारला, पण ते ऐकतच नव्हते म्हणून मला मुद्दाम मारावा लागला. जशास तसे गेले उडत. बागेतली रंगीबिरंगी फुलं काढताना प्रिया विचारांमध्ये गुंतलेली होती. प्रिया, कसला विचार करतेस? सौमित्रचं बोलणं कानावर पडताच प्रिया विचारांमधून बाहेर आली. काही नाही रे, असं म्हणत प्रिया फुलांची परडी घेऊन देवघरात जाऊन ठेवते आणि हॉलमध्ये येऊन बसते. सौमित्राला एकट्याला बसून खूप बोर झालं होतं, त्यामुळे तो प्रियाला आपण कॅरम खेळूया का असं बोलतो आणि दोघेसुद्धा कॅरम खेळायला लागतात. तेवढ्यात मिहीर ऑफिसमधून येतो. आज मिहीरचं काम लवकर संपलं होतं, त्यामुळे मिहीर लवकर घरी येतो. मिहीर आलेला बघून सौमित्र मिहीरला सुद्धा कॅरम खेळ म्हणून विनवण्या करतो. काही काही लोकांना सॉरी आणि thanks म्हणायचं सुद्धा मॅनर्स नसतात. मला अशा लोकांसोबत खेळायचं नाही. प्रियाला मिहीरचं बोलणं ऐकून खूप राग येतो. ती बोलते की ओ सिरियसली, मी तुम्हाला सॉरी का म्हणायचं आणि कशासाठी? दोघांचं भांडण ऐकून सौमित्राला काहीच कळत नव्हतं, नक्की चाललंय तरी काय? सौमित्र त्या दोघांना बोलतो की तुम्ही दोघं लहान मुलासारखं असं का भांडताय? दादा, तू प्रियाशी का भांडतोय? सौमित्र खूप गोंधळला होता, त्याला काय चाललंय हे नक्की कळतच नव्हतं. मी भांडतोय? विचार हिला, कोण भांडतंय? मी भांडायला सुरुवात नाही केली, पहिली सुरुवात तुम्ही केली आहे, प्रिया स्पष्टीकरण देत बोलली. सौमित्राला भांडण का चाललंय आणि कशासाठी चाललंय हे काहीच कळत नव्हतं. तो वैतागून मिहीरला विचारतो, काय चाललंय तुमचं, कशासाठी भांडण चाललंय? विचार हिला, मिहीर मोठ्या आवाजात बोलला. मी का सांगू, विचार तुझ्या दादाला, प्रिया मिहीरकडे बघत म्हणाली. सौमित्र एकदा प्रियाकडे बघत होता तर एकदा मिहीरकडे. दोघांना काय भांडायचे ते भांडा म्हणून सौमित्र गप्पच तिथे बसून त्यांच्याकडे बघत राहतो. सॉरी पण म्हणता येत नाही लोकांना, पण भांडायला आवडतं, मिहीर रागारागाने बोलला. प्रियाचा खूप संताप होतो आणि ती बोलते की काल तुमच्यामुळे मला बांगडी लागली तेव्हा तुम्ही बोलला का सॉरी?
तू खाली पडू नये म्हणून तुला मी धरलं होतं, पण आज तू मुद्दामहून धक्का मारलीस, मिहीरच्या नकळत तोंडातून बाहेर पडलं. भांडणाच्या नादात सौमित्र पुढ्यात आहे हे दोघे पण विसरून जातात. सौमित्राला खूप हसायला येतं. दोघांच्या गोड भांडणातून प्रेमसुद्धा दिसत होतं. प्रिया आणि मिहीर असेच भांडत राहणार की त्यांच्यामध्ये या गोड भांडणातून प्रेम बहरणार हे बघूया आपण पुढच्या भागामध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.